प्रातस्मरणी माझे सद्गुरू मामासाहेब दांडेकर म्हणायचे बरं का, ते पुण्यातील SP कॉलेजचे प्राचार्य होते. ते म्हणायचे वैष्णव त्याला म्हणतात की जो न चुकता वैष्णव व्रत करतो. 20 अधिक 9 29 व्रत जो करतो तो वैष्णव. व्युत्पत्ती सांगायचे ते. उपवास पारणी राखीला दारवंटा. प्रत्येक महिन्याची शुद्ध वद्य एकादशी, अशा 24 एकादशा. 5 महत्वाचे पर्व आहे. पर्व विशेष भागवत धर्मी, नृसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती जन्माष्टमी, उत्तमोत्तमी शिवरात्र. आज रामनवमीचा पवित्र दिवस आहे. संध्याकाळची जरी वेळ असली पण आज वारकऱ्यांना व्रत आहे. आता किती वारकरी व्रत धरतात मला माहीत नाही, पण नियम पाळले पाहिजे.